नमस्कार मंडळी, Zen Entertainment presents prime शोच्या आजच्या भागात मी अमृता आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. विठ्ठल उमप फाउंडेशन यांच्यातर्फे दिल्या जाणाऱ्या मृदगंध पुरस्कार 2025 या पुरस्कार सोहळ्याची काही क्षणचित्र आपण आजच्या भागात पाहणार आहोत. अभिनय, लेखन, दिग्दर्शन, शिल्पकला यापैकी काही क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. चला तर मग पाहूया या पुरस्कार सोहळ्याची विशेष क्षणचित्र.
भीमाईच्या भासराचा, रामजीच्या लेकराचा, पाय धुने असा भारी जागा केला जग जेठी गा. झाला उजेड थोरे त्याला तोकडे आभाळ, दुबळ्याला बळ, घुंगराची माझे काठी गा. तर मला भीम बाळ भीमाईच्या पोटी गा.
गेली 15 वर्ष त्यांचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचा दमदार आवाज Nandesh विठ्ठल उमप हे सातत्याने या स्मृती संगीत समारोहाचं आणि आजच्या दिवशी बाबांच्या नावाने दिल्या जाणाऱ्या मृदगंध पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करत असतात. आजचे अनेक सन्मानार्थी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, ज्यांना आपण जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. असे गजरनवाज आदरणीय भीमरावजी पांचाळ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर माजी खासदार अर्थतज्ञ आदरणीय भालचंद्र मुणगेकर सर यांचीही उपस्थिती कार्यक्रमाला अगदी सुरुवातीपासून लाभलेली आहे. अनेक सन्मानार्थी इथे उपस्थित झालेले आहेत, त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करते. अनेक दिग्गजही आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि आपणा सगळ्यांच्या साक्षीने आजचा हा मृदगंध पुरस्कार सोहळा या ठिकाणी थोड्याच वेळात संपन्न होणार आहे.
आपण महाराष्ट्राच्या टाळ्या जरा जोर
आप सभी को बहुत बहुत शुभकामना देता हूँ कि आप ऐसे ही इसको आगे बढ़ाएं. धन्यवाद.
झालेली आहे. त्याचबरोबर सुप्रसिद्ध सितारवादक रवी चारी सर सुद्धा आज आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. या संगीत समारोहाला त्यांचे अनेक की आत्ताच्या ज्या धकाधकीच्या जीवनात आपण सारे इतके दमलेलो असतो, त्रासलेलो असतो आणि अशा वेळेस कधीतरी कल्पना करा की आपण रस्त्यातून एकटेच फिरतो आहोत आणि कानावरती स्वर येतात सतारीचे, दिडदा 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 दिडदा. या पुरस्काराचं हे 15वं वर्ष आहे आणि या पद्धतीचा सोहळा हा मला वाटतं महाराष्ट्रात नव्हे भारतातही एक आगळा वेगळा सोहळा म्हटला पाहिजे. आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ एका पुत्राने अशी सातत्याने एका सोहळ्याचं आयोजन करणं हाही एक दुर्मिळ योग आहे. आपले आजचे सर्व सन्मानार्थी या ठिकाणी स्थानापन्न होत आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया. सूचनेप्रमाणे सर्वप्रथम माजी खासदार, अर्थतज्ञ, प्लॅनिंग कमिशनचे मेंबर, मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू, शिक्षणतज्ञ, आपल्या सर्वांना आदराचं स्थान असणारे आदरणीय भालचंद्र मुणगेकर साहेब. विठ्ठल उमप परिवारातील आहेत असं म्हटलं तरी ते वावगं होणार नाही. आमच्या संगीत का मेला या कार्यक्रमाचा सेटही अतिशय सुंदर, अतिशय देखणा सेट हा त्यांनीच तयार केला होता, त्याचं डिझाईन भेट.
लाग जाऊ, चला ग जाऊ, चला ग जाऊ मथुरेच्या बाजारी, चला ग जाऊ मथुरेच्या बाजारी, चला ग जाऊ मथुरेच्या बाजारी.
आत पोकळ बाहेर पोकळ माऱ्याचा वेळ, आत पोकळ बाहेर पोकळ माऱ्याचा वेळ,
डोंगर.
त्यांचा ह्या मानसिक आरोग्य संवर्धनासाठी नेहमीच उपयोग झालेला आहे. आता उदाहरणार्थ आपल्या ज्या काही रामकथा, महाभारत कथा आहेत, तर त्या मूळ आपल्याला त्या ग्रंथांमधून कळतात. व्यास आणि वाल्मिकींना आपण त्यांचं श्रेय देतो, तिथून ते सगळं सुरू झालं, ते योग्यच आहे. पण त्याच्यानंतर जनमानसामध्ये ह्या कथांचा एवढा प्रसार झाला की लोकांनी आपापल्या आवृत्त्या करायला सुरुवात केली.
साहेब आणि माननीय आमदार साटम साहेब तिन्ही मान्यवरांना विनंती करते. शाहिरी परंपरेचा हा पुरस्कार शाहीर डॉक्टर श्री राजू राऊत यांना.
स्वतःची जागा तिकडे जाऊन त्या स्वतःच्या जागेमध्ये सुरेश भटांचं पूर्ण म्हणजे साहित्य पूर्ण ते जपतायत आता. ही असं कोणी नाही. ग्रंथालय वगैरे सगळ्या गोष्टी त्यांनी सुरू केल्यात तिकडे आणि बरीच वर्ष चालू आहे. असा हा माणूस आहे. स्वतःची जागा आता हल्ली कोणी देत नाही अशा गोष्टींना. आणि सुरेश भटांसारखा कवी त्यांनी त्यांना मोठं केलंय, त्यांच्या कविता गात ते मोठे झालेत. तर असा हा माणूस आहे.
मी माननीय आशिष शेलार साहेबांना विनंती करते की मानाची ही डब साटम साहेब आणि सर्व मान्यवरांचा हात या जीवनगौरव पुरस्काराला लागावा आणि ही जीवनगौरवाची स्मृती.
खरंच प्रत्येकाच्या मनात त्यांच्याविषयीची एक आपुलकीची भावना आहे.
सद्गुणाने केली शिकार माझी, माझ्याच सद्गुणाने. काटे कुठेच नव्हते नव्हते काटे, कुठेच नव्हते काटे, कुठेच नव्हते काटे, कुठेच नव्हते. केला दगा, केला केला दगा फुलाने, केली शिकार माझी, माझ्याच माझ्याच सद्गुणाने केली शिकार माझी, माझ्याच माझ्याच सद्गुणाने. शुक्रिया.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची भती कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची भती कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या
जीवाची होती कायली.
ओह माझी
मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती
कायली. माझी मैना गावाकडे राहिली,
माझ्या जीवाची होती कायली.
ओती बांधा रंगवाळा कोर चंद्राची, ओती बांधा रंगवाळा कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, अन सीता ती माझी रामाची, न हसून बोलायची मंद चालायची, अन सुगंध केतकी सतीच कंठी घडी पुतळी सोन्याची, नवनवतीची काडी धावण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकानी हिऱ्याची काठी आंधळ्याची.
खरं तर म्हटलं जाईल तर त्या काळामध्ये वंचितांचा दबलेला आवाज ज्याला म्हणावं, पण तरीही दबलेल्या आवाजाचा वर्गाचं प्रतिनिधित्व करणारा पहाडी आवाज म्हणजे विठ्ठलराव उमापांचा आवाज. प्रकाश झोतापासून खरं तर लांबच राहील. आता आमचे गोंधळ वेगळे, त्यांचे गोंधळ वेगळे, आमच्या लावण्या वेगळ्या, त्यांच्या लावण्या वेगळ्या, आमचा भोंगळा वेगळा, त्यांचा वेगळा. पण त्यातही स्वतःचं अस्तित्व टिकवून महाराष्ट्रातला ग्रामीण आवाज, मराठी माणसाचा महाराष्ट्रातला ग्रामीण आवाज सुद्धा अमेरिकेत आणि कॅनडात पोचवणारा पहिला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नंतरचा जर कोणी असेल तर आमचे विठ्ठलराव उमप.
प्रेम आहे. आम्ही अंडर 14 कॉम्पिटिशन त्यांच्याबरोबर मी आणि नरेश चुरी गेला तो आम्ही एकत्र केली होती. त्यांनी आम्हाला कंप्लीट स्पॉन्सर्ड करून सगळ्या गोष्टी दिल्या होत्या आणि ते स्वतः 2 पिक्चरचे प्रोड्युसर आहेत याची तुम्हाला कोणालाही कल्पना नसेल.
या नोटवर इथे मी सगळ्यांचे आभार मानीन. ऋणनिर्देश आभार नाही मानणार, पण ऋणनिर्देश नक्कीच मी करेन, कारण वडीलधारी मंडळी सगळी इथे बसली आहेत. कारण तुमच्या रूपात बाबा आज इथे आला असं मला वाटतं आणि तुमच्याही रूपात बाबाला जिवंत ठेवण्याचं काम खूप कठीण आहे. म्हणजे इतर गोष्टी जुळवणे कठीण आहे, म्हणजे मला म्हणायचा उद्देश हा आहे. आणि तो जुळवण्याचं बळ माझ्या कुटुंबामुळे, तुम्हा सगळ्या रसिकांमुळे आणि इथे येणाऱ्या जो बाबाचा पुरस्कार घेणारे इतके पवित्र हात येतात त्यांच्यामुळे हे खरं तर घडतंय.
तर मंडळी, कसा वाटला सोहळा? मजा आली ना? मला खात्री आहे, तुम्हाला मजा नक्कीच आली असणार. असे विविध पुरस्कार सोहळे, नवीन नवीन येणारे चित्रपट, नवीन येणारी नाटकं, या सगळ्यांची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आमचा प्राईम शो नक्की बघत राहा आणि आमच्या Zen Entertainment या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसंच आमचं इंस्टाग्राम पेज सुद्धा आहे, ते सुद्धा फॉलो करा. Thank you.